परभणी शहर राष्ट्रवादी काँग्रेस आयोजित शालेय विद्यार्थ्यांच्या चित्रकला स्पर्धेस जोरदार प्रतिसाद. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त परभणी शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने आज रविवारी शालेय विद्यार्थीसाठी भव्य चित्रकला स्पर्धेचे प्रथम महापौर तथा शहर जिल्हाध्यक्ष प्रताप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजन करण्यात आले होते. रविवार सत्तावीस जुलै रोजी सकाळी दहा ते एक वाजता व्यंकटेश मंगल कार्यालय एम I D C परिसरात आयोजन करण्यात आले होते. ही स्पर्धा पाचवी ते सातवी लहान गट व आठवी ते दहावी मोठा गट या दोन गटात मुले व मुलीसाठी स्वतंत्र होती. या स्पर्धेत विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश दिला गेला. मोठ्या गटातील प्रथम विजेता आरुष सुनील माळोदे पाच हजार एकशे रुपये बक्षीस दिले. द्वितीय बक्षीस अद्वैत अविनाश कंधारकर तीन हजार एकशे रुपये व तृतीय पारितोषिक ओंकार गणेश लांडगे दोन हजार एकशे रुपये यांना प्रमाणे दिले. मुलीमधून आर्या नरहरी काळे, द्वितीय मृणाल मुरलीधर देशमुख, तृतीय सिद्धी हनुमान रणेर यांना मिळाले. तसेच लहान गटातील मुलामध्ये प्रथम विजेता प्रितेश जगन्नाथ खरवडे, द्वितीय अतुल जाधव, तृतीय आत्मज रंजिता चांदविले यांना मिळाले. मुलीमध्ये प्रथम बक्षीस संहिता प्रवीण नाईक, द्वितीय अदिती शिवानंद जमसेटे आणि तृतीय समृद्धी लक्ष्मणराव गारकर या मुलींना मिळाले आहेत. स्पर्धेत मूकबधीर विद्यालयातील मुलांनी सहभाग घेतल्याबद्दल त्यांनाही विशेष म्हणून प्रथम अभिषेक चंदू गवारे, द्वितीय शिवकन्या बंडू चापके, तृतीय अश्विनी नागोराव खिलारे यांना देण्यात आले. या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या प्रत्येक विद्यार्थींना सहभाग प्रमाणपत्र देण्यात आले. प्रताप भैया देशमुख, ज्ञानेश्वर नाटकर, नंदाताई राठोड, रोहन समाले, संजय कदम, शंकर भागवत, दीपक वारकरी, राजेंद्र वडकर, महानगरसेवक पंजाब पतंगे, राजू शिंदे, बबन मुळे, चांदुराम बोराडे, बबन मकासरे इतर मान्यवराच्या हस्ते बक्षीस देण्यात आले. या चित्रकला स्पर्धेत जवळपास पंधराशे विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. स्पर्धेचं सूत्रसंचालन प्रा रामेश्वर आवरगंड व आभार प्रदर्शन सुदाम तूपसुंदरे यांनी केले. तर स्पर्धा यशस्वी करण्यासाठी सुरेश काळे, सुरेंद्र रोडगे, सचिन पाचपुंजे, अनिल गोरे, सचिन सोनटके, रामदास कदम, माणिक भद्रगे, अकबर अली, मोईन खान, शमशू हाशमी, सय्यद असलम फौजी, विनोद कणकुटे, माही दांडगे, विनोद खरात, विजय धरणे, विजय काळे, रामभाऊ भवर, संकेत वाकले, वैभव शिंदे, सुरेश प्रधान, माणिक अशोले, शेख इक्बाल दावत, किरण लोखंडे, साजिद भाई, विद्या जोंधळे, महादेवी स्वामी, प्रभा हटकर आदींनी प्रयत्न केले.
त्या वाढदिवसाच्या निमित्तानं परभणी शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं शहरामध्ये विविध उपक्रम या ठिकाणी राबवण्यात येत आहेत. पक्षाच्या वतीनं सात दिवसाचा एक कार्यक्रम आखून दिलेला आहे. पक्षाच्या वतीनं जे कार्यक्रम आखून दिले त्याच्यात फळ रुग्णाला फळ वाटप असेल, रक्तदान शिबिर असेल, मुलांना वह्या पुस्तके वाटप असेल, असे वेगळे विविध कार्यक्रम आपल्याला त्या ठिकाणी दिलेले आहेत. आता महिला मंडळाच्या वतीनं आमच्या त्या ठिकाणी वृक्षारोपणचा कार्यक्रम झाला, फळ वाटपाचा कार्यक्रम कार्यक्रम झाला. आमच्या अल्पसंख्याकांच्या वतीनं बरेच उपक्रम या ठिकाणी राबवले जात आहेत. अकबरभाई असेल, सर्व पदाधिकाऱ्याच्या वतीनं आणि योगच्या वतीनं देखील तटकरे साहेब आले त्या दिवशीच्या कार्यक्रमा विद्यार्थ्यांच्या वतीनं मुलांना बॅग आणि पुस्तके वाटप करण्यात आली. पण मध्यंतरी हे कार्यक्रम आख आखत असताना बऱ्याच जणांची मागणी झाली की बाबा परभणीमध्ये आपण हे जे कार्यक्रम होतात हे त्या त्या ठिकाणी आणि प्रत्येक पक्ष हा कार्यक्रम घेतो किंवा प्रत्येक नेत्याच्या बाबतीत असं फळ वाटपाचा रक्तदानाचा कार्यक्रम होतो. परभणी फेस्टिवल मला वाटतं मी ज्यावेळेस महापौर होतो दोन हजार चौदा नंतर पंधरा नंतर फेस्टिवल झालंच नाही. आणि फेस्टिवल घेण्याचं कारण उद्दिष्ट त्यावेळेस जे आम्ही आखलं होतं की जे लहान मुलं असतील म्हणजे लहान मुलापासून ते रिटायर्ड वयोवृद्धापर्यंत आपण त्या ठिकाणी वे वेगळ्या वेगळ्या स्पर्धेचं आयोजन, वेगळ्या वेगळ्या कार्यक्रमाची मे मेजवानी, वेगळे नाटक, ऑर्केस्ट्रा व सर्व सांस्कृतिक व्यासपीठ या परभणीकरांना उप उपलब्ध करून देण्याचं काम आपण त्या ठिकाणी करत होतो. पण गेल्या पंधरा दोन हजार पंधरा नंतर आमची सत्ता गेल्यानंतर तिथं काही फेस्टिवल झालं नाही. मग त्यावेळेसची काही ते मंडळी मला भेटली की आपण हे तर कार्यक्रम करतच आहात, पण परभणीमध्ये फार मोठा खजाना आहे वेगळ्या वेगळ्या क्षेत्रात, मग चित्रकला असेल, वक्तृत्व असेल, वेगळ्या वेगळ्या बाबतीत खूप मोठे गुणवान विद्यार्थी आहेत, वयोवृद्धसुद्धा त्या ठिकाणी भजन असो का आणखीन याच्यामध्ये भाग घेतात. म्हणून एक आता आपण सुरुवात म्हणून का होईना अजितदादाच्या पक्षानं दिलेल्या व्यतिरिक्त हे कार्यक्रम आपण ह्या ठिकाणी आज आयोजित केला होता, चित्रकला स्पर्धा. आपण जर बघितलं असेल की इतके लहान लहान मुलं पण त्याचा कला म्हणजे त्याची जी ज्यावेळेस ब्रश चालत होता त्यावेळेस तो वाख्यानाजोगा आहे. वेगळे वेगळे चित्र कोणी आम्ही पाच सहा विषय दिले होते, आमचे नाटकर सर असतील, देशमुख साहेब असतील, सर्व त्यांची ह्याची जी टीम आहे चित्रकला स्पर्धेची त्यांच्यामार्फत आपण हे सगळं आयोजन केलं होतं आणि त्यांनी यशस्वीरित्या या ठिकाणी तो कार्यक्रम पार पाडला. पण खऱ्या अर्थानं इथल्या ह्याच्या मुलामधला एक हुनर आमच्या समोर आला, एक कला त्यांच्यामध्ये काय ते समोर आली. एक तर मी दोन तीन चित्र माझ्या पाहण्यात आले की अजितदादाचा असा फोटो काढलाय तिने, मला वाटत नाही मी आतापर्यंत तसा फोटो अजितदादाचा पाहिला असेल. मी इतका लहान मुलगा आहे तो, त्याला मला वाटतं प्रथम पारितोषिक भेटलं. तो त्या मुलाच्या बाबतीत किंवा दिवाळीच्या सणाचं मध्ये काय असलं पाहिजे ते काय कुठंतरी म्हणजे वेगळ्या वेगळ्या संकल्पना जे सहा आम्ही हे दिले ते विषय त्या वेगळ्या वेगळ्या, मग फुटबॉलचं कोणी काढलं टीमचं, कोणी खो खोचं काढलं, वेगळे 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 दीप उत्सव काढले कोणी, म्हणजे वेगळे लाडकी, हा विशेष म्हणजे लाडकी बहिणीचे सुद्धा लाडक्या बहिणीला जो आता सध्या युती शासन जे देत आहे आमच्या आदिती तटकरे तटकरे त्या म- मंत्री आहेत ह्याच्या महिला बालकल्याणच्या, ते सुद्धा विषय एवढ्या लहान मुलांना मला कसा माझ्या आईला भेटलेल्या पैशाचा मला कसा फायदा होता हे कुठं अधोरेखित करण्याचा किंवा चित्रित करण्याचा प्रयत्न त्या लहान मुलांनी केला आणि ते खरा वाखाणण्याजोगा आहे. म्हणून मी अजितदादा पवारांना, तटकरे साहेबांना, आमचे सगळे जे गेल्या आठवड्याचे बर्थडे झाले त्यांना सर्वांना आपल्यामार्फत वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि ह्या नेत्यांच्या वाढदिवसानिमित्तानं असेच वेगळे वेगळे कार्यक्रम आमचे सर्व सहकारी, मी आता कोणाचं काही नाव घेणार नाही कारण सर्व मग युवकचे असतील, आमचे आवरगण सर असतील, सर्वांच्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा देतो आणि सर्वांचे आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी कार्यक्रम यशस्वी केला. धन्यवाद.
तुम जियो हजारों साल के साल के दिन हो पचास हजार. आज अजीत दादा पवार के जन्मदिन के मौके पर माननीय प्रताप भैया देशमुख, इन्होंने जो आज है तो ड्राइंग कंपटीशन का आयोजन किया था और ये ड्राइंग कंपटीशन परभणी शहर के तमाम स्कूल के तुलबा व तालिबात ने हिस्सा लिया और बहुत सारे बच्चों को जो है तो यहाँ पर प्राइज़ मिला. मैं प्रताप भैया देशमुख का तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ कि बच्चों में जो बच्चे जो है तो मोबाइल के शौकीन हो गए, उनसे हटकर कुछ तो भी अजीत दादा के वाढदिवस के मौके पर ये कार्यक्रम रखा. और एम एफ हुसैन साहब जो परव हिंदुस्तान के मशहूर ड्राइंग पेंटर है, उनके ऊपर जो है तो चित्रकला का आयोजन किया गया. और एम एफ हुसैन जगत जर्मनी भारतात परभणी में आज बच्चे जो है तो एम एफ हुसैन साहब के नक्शे कदम पर चलकर ड्राइंग कंपटीशन में जीते हैं, वो बच्चों को भी बहुत मुबारकबाद देता हूँ. और ख़ासकर हमारे सभी अजीत दादा पवार गट के सभी कार्यकर्ताओं ने इस कार्यक्रम को शोभा बढ़ाई और इस कार्यक्रम को सक्सेस किया, उनके लिए मैं तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ.